वय वर्षे चाळीस वर्षापेक्षा अधिक असणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण दिलासादायक निर्णय. सामान्य प्रशासन विभागामार्फत GR निर्गमित. नमस्कार मित्रांनो, पुन्हा सर्वांचं आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. व्हिडिओ पूर्ण बघण्याआधी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. वय वर्षे चाळीस वर्षापेक्षा अधिक वय असणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांसाठी सामान्य प्रशासन विभागामार्फत दिनांक सतरा जुलै रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण दिलासादायक GR निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयानुसार नमूद करण्यात आले आहे की राज्य सरकारी सेवेत कार्यरत असणाऱ्या वय वर्षे चाळीस पन्नास वर्षे दरम्यानच्या सर्वच सरकारी अधिकारी कर्मचाऱ्यांना दोन वर्षातून एक वेळ तर वय वर्षे एकावन्न व पा त्यापेक्षा अधिक वय असणाऱ्यांना प्रतिवर्षी वैद्यकीय तपासणी करणे आवश्यक असणार आहे व सदर तपासणीकरिता सदर कर्मचाऱ्यांना रुपये पाच हजार इतकी रक्कम प्रतिपूर्ती म्हणून देण्यात मान्यता देण्यात आलेली आहे. सदर निर्णयाच्या अधीनस्थ राज्यातील सरकारी सेवेत कार्यरत असणाऱ्यांना नमूद वय वर्षेप्रमाणे वैद्यकीय प्रतिपूर्तीकरिता सदर GR नुसार मंजुरीही देण्यात आली आहे. याबाबत कार्यालय प्रमुख, विभाग प्रमुखास सदर वैद्यकीय प्रतिपूर्तीचा लाभ घेणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांची माहिती शासनास वेळोवेळी सादर करणे आवश्यक असल्याची बाब नमूद करण्यात आलेली आहे.